नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे पांढरा साप स्वप्नामध्ये दिसला तर कोणते संकेत मिळतात. पांढरा साप स्वप्नात दिसणे शुभ असते की अशुभ? स्वप्नामध्ये लाल, हिरवा, सोनेरी तसेच काळा रंगाचा साप दिसला तर त्याचा काय अर्थ होतो? व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, माणसाला वेगवेगळ्या प्रकारची स्वप्न पडत असतात आणि अनेक गोष्टी स्वप्नामध्ये आपण पाहत असतो. सर्वच स्वप्न खरी ठरत नसली तरी काही स्वप्नांना मात्र अर्थ असतो. आपण जे पाहतो, जसा विचार करतो तशा गोष्टी आपल्याला स्वप्नामध्ये दिसत असतात. असे असले तरी काही स्वप्न मात्र अतिशय गूढ आणि सूचक असतात आणि त्यांना विशिष्ट असा अर्थ असतो. स्वप्नांचा अर्थ समजून घेतला तर अनेक गोष्टींचा आपल्याला उपयोग करून घेता येतो. तर मंडळी, स्वप्नामध्ये साप दिसणे हे तसे कॉमन स्वप्न असून अनेकांना अशा प्रकारचे स्वप्न पडत असते. बहुतेक लोकांनी असे स्वप्न पाहिलेले असते आणि काही लोकांना आता काय घडेल अशी भीतीसुद्धा वाटते. परंतु अशा स्वप्नांना घाबरायचे काहीही कारण नसते. उलट अशी स्वप्न आपल्याला फार महत्त्वाचे संकेत देत असतात. स्वप्नामध्ये साप दिसणारी व्यक्ती ही धार्मिक प्रवृत्तीची असेल आणि भगवान शंकराला मानत असेल तर तिच्यासाठी हे स्वप्न अतिशय शुभ असते. सापाचे स्वप्न पडले म्हणजे कोणीतरी विरोधक किंवा शत्रू आपल्याला निर्माण झाला आहे, कोणीतरी आपल्यावर टीका करत आहे आणि आपल्या पाठीमागे बदनामी करत आहे असे सुद्धा संकेत असतात. त्यामुळे अशा वेळी आपण काळजी घेतली पाहिजे आणि काही गोष्टी टाळता येणे सुद्धा शक्य असते. त्याचप्रमाणे स्वप्नामध्ये साप दिसण्याचा अजून दुसरा एक अर्थसुद्धा निघतो. ज्यांना विषय वासनेत रस आहे किंवा लैंगिक भावना ज्यांच्या दबलेल्या आहेत अशा व्यक्तींना, विशेषतः तरुण मंडळींना सापाचे स्वप्न पडत असते. साप किती मोठा आहे किंवा किती छोटा आहे, सापाची पिल्ले दिसली किंवा साप कोणत्या रंगाचा आहे त्यावरून सुद्धा आपल्याला योग्य असा अर्थ लावता येतो आणि महत्त्वाचे संकेत समजतात. स्वप्नामध्ये पांढरा साप दिसणे हे अतिशय शुभ प्रकारचं स्वप्न आहे. स्वप्नामध्ये दिसणाऱ्या सर्व पांढऱ्या वस्तू, प्राणी हे शुभ मानले जातात. अर्थात त्यालासुद्धा थोडेफार अपवाद आहेत. पांढरा साप दिसणे म्हणजे अचानक काहीतरी घडणे, जीवनात परिवर्तन येणे, आर्थिक लाभ होणे अशा प्रकारचे संकेत असतात. तसेच आध्यात्मिक वृत्तीच्या लोकांसाठी पांढरा साप दिसणे हे भाग्य उजाळण्याचे संकेत आहेत. तर पांढरा साप पिंडीवर दिसणे म्हणजे शिवलिंगावर दिसल्यास तुमच्यावर भोलेंची कृपा आहे असे संकेत असतात. स्वप्नामध्ये पांढरा साप तुम्हाला चावला असे दिसणे म्हणजे धनलाभ होण्याचे, आर्थिक परिस्थिती सुधारण्याचे तसेच तुमचे आयुष्य वाढेल असे सुद्धा संकेत असतात. स्वप्नामध्ये पांढऱ्या सापांची जोडी दिसणे हे वैवाहिक संबंध चांगले राहतील असे संकेत आहेत. पांढरा साप आणि त्याची पिल्ले दिसली तर कौटुंबिक जीवनामध्ये परिवर्तन होईल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये साप झाडावर बसलेला दिसणे हे वडिलोपार्जित प्रॉपर्टी किंवा गुप्तधन मिळण्याचे संकेत असतात. तर पाण्यामध्ये पांढरा साप दिसणे म्हणजे आनंदी जीवनाचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये पांढरा साप घरात दिसला किंवा घरात येताना दिसला तर हे सुद्धा स्वप्न चांगले मानतात.
पांढरा साप घरातून बाहेर पडणे, घराच्या बाहेर तुळशीमध्ये बसलेला दिसणे हे सुद्धा आपल्याला लक्ष्मीची कृपा होईल असे संकेत असतात. तसेच उद्योग व्यवसायामध्ये लाभ होईल असे सुद्धा संकेत असतात. स्वप्नामध्ये पांढरा साप उडताना दिसणे म्हणजे नवीन घटना घडतील आणि चांगली बातमी ऐकायला मिळेल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये पांढऱ्या सापांची लढाई दिसणे म्हणजे भावाभावांमध्ये प्रॉपर्टीवरून वाद होण्याचे हे संकेत आहेत. स्वप्नामध्ये पांढरा साप अटॅक करत असेल किंवा पांढरा साप मागे लागला असेल तर तुम्ही नवीन उद्योग व्यवसाय सुरू कराल, नवीन सुरुवात कराल किंवा आपल्या कार्यक्षेत्रामध्ये बदल करण्याचे हे संकेत आहेत. स्वप्नामध्ये तुम्ही पांढऱ्या सापाशी खेळत आहात हे स्वप्नसुद्धा शुभ संकेत देणार आहे. आर्थिक परिस्थिती चांगली राहील, शत्रू कमी होतील आणि अडचणी दूर होण्याचे हे संकेत आहेत. स्वप्नामध्ये अनेक पांढरे साप दिसणे म्हणजे तुमचे सामर्थ्य वाढेल, शक्ती वाढेल असे संकेत आहेत. याशिवाय स्वप्नामध्ये सोनेरी किंवा पिवळ्या रंगाचा साप दिसणे, हिरवा साप दिसणे हे स्वप्नसुद्धा शुभ संकेत देणार आहे. लाल साप दिसणे हे मात्र अडचणींचे संकेत मानले जातात. स्वप्नामध्ये काळा साप दिसणे म्हणजे तुमचा विरोधक किंवा तुमचा शत्रू किती स्ट्रॉंग आहे, किती ताकदवान आहे आणि तो तुमच्यावर लक्ष ठेवून आहे असा अर्थ होतो. मित्रांनो, सापाची सर्व स्वप्न ज्यांची भोलेवर श्रद्धा आहे त्यांच्यासाठी शुभ असतात. स्वप्न हे आपण करत असलेले विचार आणि आपण पाहिलेल्या ज्या गोष्टी असतात त्यांचे निदर्शक असले तरी काही स्वप्न मात्र सूचक असतात. त्याचा योग्य अर्थ समजला तर आपल्याला जीवनामध्ये उपयोग करून घेता येतो. तर मंडळी, सापाचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.